तर नमस्कार मंडळी, आज आलो आपण शुक्राचार्य देवस्थान. आता या ठिकाणी एक धबधबा आहे, धबधबा पाहण्यासाठी चालू आहे. आता कार्यकर्त्यांनी बघायची पाठी लावली आहे. सगळ्यांनी लक्ष ठेवा, धबधब्याकडे जावा, आपल्या पर्यटन स्थळाचं काहीतर विकास व्हावा असं काहीतर सगळ्यांनी मिळून प्रयत्न करा. तर मंडळी, तुम्ही बघू शकता, इतकी गर्दी आहे धबधब्यासाठी आलेली. बघा, आपला व्हिडिओग्राफर मला इथं मोबाईल दिलाय, हा चाललाय पुढे. काय अवघड आहे बाबा. आणि तुम्ही कॅनल पट्टा धरून जरी आला तरी धबधब्यापाशी पोचाल. चला मंडळी, आपण जातोय धबधब्याच्या दिशेने. अरे, कडे कपारीतनं चाला इतकं भारी वाटतंय ना, जसं काय वाटतंय ट्रेकिंग करायला लागलोय. हो गडी इथं जोर बैठ्या काढायला लागलाय. काय संपलं काय काका? अरे, इदोळच संपवलंय, आता पुन्हा काय करायचं? अरे, चिलाळीतनं जायला लागतं बाई, चिलाळीत. बघू शकता मित्रांनो, बघू शकता, हा कडे कपारीत डोंगरातून हा रस्ता आहे, पाऊल वाट आहे. आता तुम्ही असतो डबधबा धबधबा हटो वा आटूनी, <laughs> अशी परिस्थिती व्हायला नको आहे. सगळ्यांनी लवकर या. तर मित्रांनो, बघू शकता, हे पाणी, हा डोंगर आणि ही सोय. काय मित्रांनी सोय केली राव, असं तुम्ही कधीतरी करा. काय का का गबाळ गोंडाळा लागला काय हो? संपलं काय? त्या साईडला आहे का? बर बर बर, ठीक आहे, ठीक आहे. <laughs> नुसतं दगाड आहे बघा, नुसतं दगाड. आणि मित्रांनो, एक कमेंट करून सांगा, हे झाड कशाचं आहे तेवढं. हे गांजात नाही बाबा, मारतील. भैया, लाईव्ह आहे की. चला.
हा, चालू आहे.
बाबा, भ्या वाटतंय रे. बाबा भाऊ.
किती लांब आहे? 2-4 किलोमीटर आहे.
लगा, कवापासून चालतो लगा, रस्ता संपती ना. ए, वाघाला, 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 वाघाला.
अयो. अहो, 10 मिनिटात आम्ही 4 किलोमीटर अंतर गाठतोय.
ए, धरा सोडा वाघाला. अरे.
चाला येणार रे बाबा. आहे ना हो.
मित्रांनो, आई हा रस्ता.
यायची बघ चालून चालून. आता ही तोवर आम्ही जायला नको वाटतंय माघारी. अरे हाय का संपला का नाही?
कपडा ना पळत कसला काय.
अरे कुठं आहे धबधबा? पाणी आटलं भेटलं का?
आटलं ना पाणी.
आता तुम्ही मोजत आला म्हणा की. यायला त्या टोकाने ह्या टोकाला आलो.
जवळ आहे, जवळ आहे. आज जवळ जवळ पहिल्यापासून म्हणतील माझं जवळ जवळ.
लागायला भ्या वाटतं रे. हा.
अयो.
जरा कंदमुळ आहे ते का कुठे काय?
काय काय क्वालिटी निघते पण इथं.
हा.
आ?
ए, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
चला.
जायचं का? डोंबली व्हायचं व्हायचं.
अगो, इथं असल्या अडचणीत बघा, हे असले ते कणसं शिजवत 10 रुपयाला एक कणीस शिकते ती.
हे जरा बंद कर, पुन्हा चालू कर.
अगो, एवढी गर्दी इथं धबधब्यापाशी.
या बाबो. अरे भाई, काय आहे गर्दी का मोकार गर्दी आहे?
असल्या फॉरेस्टात, जंगलात.
यो वाघ आला रे, वाघ आला रे, वाघ आला रे, वाघ आला. जाऊ नका, लागू नका. सांगतात रे, सांगतात, एखाद्याला सांगतात. अरे अजून धबधब्यात पोचून नाही लागा, काय कधी पोचायचं?
चला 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 माघारी, पूर्ण पाण्याचा लोट लय आलाय, चला.
पापा सर रे.
धबधबा.
तर मित्रांनो, शेवटी फायनली आपण धबधब्याशी पोचलोय. लय घाम आलाय, लय कसतर व्हायला लागले राव. प्रेक्षकांची अफाट गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. अक्षरशः जायला वाट पण नाही. तर नेक्स्ट व्हिडिओ लवकरच टाकतोय. धन्यवाद. बाबा नो, कसली गर्दी आहे, कसलं पाणी आहे, कसलं पाऊस आहे रे.